सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या जगाला शांतीचे संदेश देणारे महाकरुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जिजाई, सर्व महापुरुषांना व अभिवादन करून आज 1 जून 2025 रोजी 1972 दलित पँथर संघटना, पद्मश्री नामदेवदादा ढसाळ संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आमचे माननीय बाळासाहेब पडवळ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पुणे IB येथे माझं वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला. तसेच आज आपल्यामध्ये राम लहाडे साहेब आहेत, त्यांना संघटनेमध्ये सभासद करून त्यांना नियुक्ती केलेलं आहे. त्याच प्रसंगी आज आपले सर्व पुणे शहरातील पुणे शहर युवा उपाध्यक्ष असलम शेख असतील, पुणे जिल्हा सचिव आपले समीना शेख मॅडम असतील, हडपसर अध्यक्ष आपले बाळासाहेब पवळे साहेब आहेत, हडपसर विधानसभा अध्यक्ष उपाध्यक्ष आपले नवनाथ गोडबोले साहेब आहेत आणि शंकर मिरेकर भाऊ आहेत, तसेच आपले गणेश पवार साहेब आहेत. या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी पदनियुक्तीचे कार्यक्रम, वाढदिवसाचे कार्यक्रम एकत्र करून या ठिकाणी चांगल्या मोठ्या उत्साहात आम्ही साजरा केला. त्याबद्दल मी सर्वांचं, आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो व अभिनंदन देखील करतो.
आज आपण महत्त्वाचं म्हणजे आपले दलित पॅन्थरचे नेते अर्जुन शिंगे साहेब त्यांचा वाढदिवस आणि श्री लहाडे साहेब यांचं आमच्या म्हणजे आपल्या संघटनेमध्ये जे त्यांची नियुक्ती झाली, या सगळ्या निमित्त जे आम्ही कार्यकर्ते जमलो, तर सर्वांनी मिळून वाढदिवस आणि यांचं आगमन आम्ही सगळ्यांनी मिळून खूप आनंदाने स्वागत केलेलं आहे आणि यांचं वाढदिवसाचं आम्ही शुभेच्छा आणि यांचं स्वागत सगळ्यांनी मिळून आनंदाने केलेलं आहे.
माझं नाव राम राजे लहाडे. आज पूर्ण सेवा दिली आहे. आज शिंदे साहेबांनी, आज माझे कार्यकर्ते, आज माझे माझे बंधू, आज माझी बहीण सगळ्या आणि एकत्र येऊन आज मला जे काही दिलेलं आहे ते सर्वांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द माझे इथे थांबवतो. जय भीम.
जय.